नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला मुगाच्या डाळीचा डाळकांदा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. तर हा डाळकांदा आपण भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबतही खाऊ शकतो, असा मी सलबलीत बनवलेला आहे. तर चला सुरुवात करूया. तर ही मी अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे, आधीच भिजत घातली होती. फोडणीसाठी मी एक कांदा कट करून घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे, आलं लसूण ठेचून घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर कढई ठेवलेली गॅसवरती, कढई गरम झाली की कढईमध्ये एक पळी तेल घालायचं आहे. तेल तापलं की त्याच्यामध्ये मोहरी घालायची आहे 1 चमचा. मोहरी चांगली तडतडू द्यायची आपल्याला. मग जिरं घालायचं आहे, कढीपत्ता घालायचा आहे, हिंग घालायचं थोडंसं, ठेचलेलं आलं लसूण घालायचं आहे. त्याच्यानंतर आपण बारीक चिरलेला कांदा आहे तोही घालायचा आहे. कांदा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर ही मी अर्धी वाटी जी मूग डाळ घेतलेली आहे ना, ही 2 ते 3 माणसासाठी पुरेल इतपत ठीक आहे, व्यवस्थित आहे. तर कांदा परतून झालेला आहे आपला, बघू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचे आहेत. टोमॅटो घातले तेही परतून घेऊ व्यवस्थित. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. मीठ घातल्यामुळे आपला टोमॅटो मऊ होईल लवकर. बघू शकता मस्त मऊ झालेला आहे टोमॅटो. आता याच्यामध्ये मसाले ॲड करूया. मसाल्यांमध्ये हळद, धना पावडर, गरम मसाला, काश्मीरी मिरची पावडर आणि घाटी मसाला. थोडीशी वरून कोथिंबीर घालते. आता हे सगळं व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. हे परतून झाल्याच्या नंतर आपण ही डाळ जी भिजत घातली होती ना, त्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि डाळ याच्यामध्ये घालायची. आणि डाळसुद्धा हे कांदा टोमॅटो मसाल्यासोबत व्यवस्थित परतून घ्यायची आपल्याला. झालेली आहे परतून. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर तुम्हाला एकदम सुकी बनवायची असेल तर जरा कमी पाणी घाला. मी थोडंसं असं रस्सा बनवणार आहे, त्याच्यामुळे मी पाणी जरा जास्त घालते. तर जवळजवळ पाऊण तांब्या मी पाणी घातलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घेतलं की झाकण ठेवून आपण डाळ शिजवून घ्यायची आहे. बघूया आपण डाळ शिजलेली आहे का.
तर अजून डाळ शिजवावी लागेल थोडीशी, जास्त गाळ पण शिजवायची नाही आहे. परत झाकण ठेवून मी 2 ते 3 मिनटं बघणार आहे डाळ शिजते का. तर बघूया, झालेत आपले 2 ते 3 मिनटं. आपल्याला जशी हवी तशी डाळ शिजलेली आहे, बघू शकता तुम्ही. जास्त गाळ पण झालेली नाही आणि रस्सा इतका ठीक आहे भाकरीसोबत भातासोबत खायला. आता याच्यावरती वरून कोथिंबीर घालायची. तर मस्त असं मस्त मुगाच्या डाळीचा डाळकांदा आपला तयार झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर मंडळी या जेवायला मुगाच्या डाळीचा डाळकांदा आहे, मेथीची भाजी आहे, बाजरीची भाकरी आहे, कांदा घेतलेला आहे सोबत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.